बाटली
बघू एंट्रन्स बघू शकता.
या.
नाखवा बोर्ड बघू शकता तुम्ही. आणि पाक टाकायला चाललेला माणूस त्याच्यामध्ये आहे आणि मच्छी विकायला. आणि इकडे डीजे आहे आणि इकडे एक बोट आहे, बघू शकता. नमस्कार मित्रांनो, आमच्या Minal Bharat ब्लॉग चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. आता आम्ही चाललेलो आहोत पनवेलला जेवायला. आणि आता कुठे जावा जेवायला जायचं ते काय समजत नाही अजून. मिनल मोबाईलमध्ये काय शोधते काय माहिती, कुठं काय तिला पियाचं आहे क्लिअर सूप. आता काय समजत नाही कुठं जायचा. आता आम्ही पोहोचलेलो आहोत दिगोड्याचे आपला तुमच्या पुढं पोहोचलेलो आहोत. हायवेला होता. आणि सिम्बा पण आज नाही आहे, सिम्बाला ठेवलेला आहे आम्ही घरी. बघू आता कुठल्या हॉटेलला जायचं, काय मिनल ठरवते काय समजत नाही मला.
तुम्ही ठरवच नाही हॉटेलला.
आम्ही पनवेलला पोचू पण काय अजून कुठल्या हॉटेलला जायचं ते काय ठरवत नाही. प्लॅनिंग तर होता बार्बिक्यू नेशनला जायचा, पण मिनल बोलते की बड्डेला जाऊया माझ्या, तर मग तेव्हा जाऊ आता. म्हणून आता दुसऱ्या हॉटेलला कुठं चाललोय बघू.
नाही, तुमचं बड्डे दुसरीकडे.
चला मित्रांनो, तर आता आमचा ठरलेला आहे पलसपेला नाखव्याला, नाखवा हॉटेल आहे तिथं जायचा ठरलाय. तर आता दाखवतो कसं आहे हॉटेल वगैरे. आता आम्ही पोहोचलोय पळस्पे गावाजवळ पोहोचलोय.
काय काय झालं याला?
ट्राफिक लागले थोडी, गाडी टर्न मारते टेलर.
कशाचं?
आता आम्ही आलेलो आहोत नाखवा हॉटेलला. एंट्रन्स बघू शकता.
पुढे स्पेशल.
स्पेशल. चला बघ, नाखवा हॉटेल बघू शकता.
बोला ना, तुम्ही इथे येऊन फोटो काढू शकता.
तुम्ही बघू शकता होडी. आणि इथं नाखवा बोट आहे, नाखवा नावाने. इथं फोटो पण काढू शकता तुम्ही. अशी मिनल बसलेली आहे फोटो काढायला आमची. आम्ही नाखवा हॉटेलला आलेलो आहो आणि इथे अँबियन्स बघू शकता तुम्ही. मिनल ऑर्डर देत आहे, बघतो आता काय. आता आम्ही ऑर्डर केलेला आहे पहिला मसाला पापड आणि मिनल खातोय बघा.
हो,
आता आलेली आहे क्रिस्पी, क्रिस्पी ऑर्डर केली. बघतो टेस्ट कशी आहे, सांगतो तुम्हाला टेस्ट. मिनल कशी खातोय क्रिस्पी. टेस्ट तर मस्त आहे, एक नंबर टेस्ट होती. आता आम्ही सूप ऑर्डर केलाय, प्रॉन सूप. बघूया कसं आहे टेस्ट प्रॉन सूप. आता आलेला आहे आमचा prawn soup. Prawn soup order केला, प्रॉन सूप पिऊया आपण. आता आम्ही ऑर्डर केलेला आहे बोंबील फ्राय, बोंबील तवा फ्राय. बोंबीलची टेस्ट घेतो.
हो, पोट भरला की नाही? पोट भरला की नाही?
कॉल बॅक कॉल बॅक
किती गोलबा खाऊ शकता हो?
डंबर.
पोट तर फुगलेला आलाय वरती.
आणि आलेला प्रॉन्स लपेटा. म्युझिक सेक्शन आहे इथं, तुम्ही बघू शकता म्युझिक सेक्शन पूर्ण.
चला मित्रांनो, आता आमचा जेवण झालेलं आहे. जेवण भरपूर आवडला मला, टेस्ट पण एक नंबर होती. प्रॉन्स तर एक नंबर लागत होत्या. तुम्ही नक्की विजिट करा नाखवा हॉटेलला. पलसका गाव आहे तिथे आहे, पलसकाच्या इथं आहे, बघू शकता बघू शकता फुल गाड्या पार्किंग फुल झालेली आहे. आम्ही आलो तेव्हा पूर्ण खाली होती आणि आता पूर्ण फुल झालेलं हॉटेल. चला मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत घरी. भरपूर कंटाळा आलेला आहे आम्हाला आणि आता सिम्बा सिम्बा पण झोपलेला आहे आता. तर आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.